नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पावसाचा अंदाज, म्हणजेच की राज्यभरामध्ये पावसाचा अंदाज हा राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच की आज 2 सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक असल्याने दक्षिणेचा इशारा आहे. म्हणजेच की आता घाटमाथ्यावर कोकण जोरदार पावसाचा अंदाज असल्याची उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भासह विजांची पावसाची शक्यता असल्याचा सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. राज्यात पावसाचा जोर ओसरला असून तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळल्या आहे. काही भागात उन्हाचा चटका सुद्धा पडणार आहे व काही भागात म्हणजेच की पावसाचा जोर सुद्धा वाढलेला आहे. सोमवारी म्हणजेच की 1 सप्टेंबर रोजी सकाळपासून राज्यात ढगाळ हवामानासह पावसाचा म्हणजेच की शिरकाव होता. सकाळपर्यंत 24 तासामध्ये ब्रह्मपुरी येथे राज्यातील उंचाकी 33.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. तर आज 2 सप्टेंबर रोजी गडचिरोली झाली, चंद्रपूर झाले, जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याचे सांगितले, इशारा दिलेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, सातारा, घाटमाथा, कोल्हापूर, हिंगोली, नांदेड, गोंदिया तर जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. धन्यवाद.